गेल्या आठ वर्षांपासून माणुसकीची भिंत समाजासाठी उभी आहे. एक भिंत जी विटांची नाही, तर माणुसकीच्या भावनेची आहे. दोन हजार चोवीसमध्ये आमची संकल्पना होती सायकल. गावातील त्या मुलांसाठी जे रोज एक दोन किलोमीटर पायी शाळेत जात होते. त्या लहान पावलांना आम्ही चाक दिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर उमटलं नवं हसू. चाळीस सायकली दान करून आम्ही फक्त प्रवास नाही, तर त्यांचं भविष्य गतिमान केलं. आज तीच मुले शाळेत सायकलवर जातात आणि आम्हाला समाधान मिळतं की माणुसकी अजूनही जिवंत आहे. आता दोन हजार पंचवीसमध्ये आमची नवीन संकल्पना म्हणजे पांघरून मायेचं. यावर्षी आम्ही उभारत आहोत मायेची भिंत. ज्यांना थंडी, ओल आणि संघर्षांनी झाकलंय, त्यांना देऊ एक पांघरूण मायेचं. कारण देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं आणि माणुसकीची ही भिंत नेहमीच उभी राहावी प्रेमाने, मायेने.